आले का? करायची सुरुवात. हम्म? सगळ्यांना कळालंय ना खेळ कसा आहे तो? In out in out in in हा गेला गेला तो गेला तो गेला गेला.
Hello guys, welcome to my new vlog. तर आम्ही आज मॅगी बनवतोय. आता झोपेतून उठलोय मित्रांनो. त्याच्यानंतर माऊला खूप भूक लागून गेली. तो म्हणतोय मला की मॅगीच बनव मम्मा म्हणे. तर मी मॅगी बनवली आणि माऊ बघू शकता, माऊ माऊ कुठे गेला?
मोबाईल
माऊ बाहेर निघून गेला. आणि त्याचे पप्पा काय करताय काय करताय हो तुम्ही?
काय नाही, मी काय करत मग मॅगी शंभर टक्के खाणार मी.
मॅगी खाणार आहेत का? आणि माऊ बघा कसं झोका खातोय मस्त. माऊ मॅगी खाशील ना? काय आवडतं तुला जास्ती?
पावभाजी.
पावभाजी. मॅगी नाही आवडत?
वातावरण बघितलं का कसं भारी आहे?
मग मॅगी का बरं बनवायला लावली?
वातावरण किती भारी झालं.
आणि वात वातावरण खूप छान आहे मित्रांनो, बघू शकता.
ए माऊ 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 ए आपण खेळ खेळायचा काय?
काय हो? हो, काय खेळायचं?
हा ते याचा बॉलचा, हा बॉल आपण गुडघ्याला अटकवायचा, जो त्या रेषेमध्ये पार करेल त्याला काहीतरी बक्षीस द्यायचं आपण. हम्म त्यांना सही त्यांना बोलू आपण.
गिफ्ट देऊ. हा
ते आले का पहिले मॅगी खाऊन घेऊ. चल चल मग, चलो मॅगी खाओ.
चला
मॅगी मॅगी मॅगी
या मित्रांनो, मॅगी खायला. आमची मॅगी रेडी होऊन गेली. आता पहिले माऊ टेस्ट करून बघणार आहे. माऊ बघ कशी झाली बघ. ओ ही तुम्हाला, ही तुमच्यासाठी, माऊसाठी. माऊ कशी झाली मॅगी?
खाऊ तुझी त्याला पहिले.
माऊला फुगता पण येतं बघा. गरम आहे, थोडी थोडी घे ना मग.
हा हे बघ मी कसं खातोय बघ, ऐसा लिया.
कशी झाली स्वराज्य बाप्पा? छान झाली.
यम्मी.
माऊ कशी झाली? चम्मच नाही खाय ना बेटा.
मॅगी खायची वेगळी म वेगळीच मजा असते बरं का.
लहानपणाचे दिवस आठवता का मॅगी खाताना?
मॅगी खायची मजाच वेगळी असते, एक नंबर. ठीक आहे, माऊने सांगितलं का मॅगी बनव मम्मा, त्याच्या निमित्ताने आपल्याला बी खायला भेटू आता मॅगी.
कशी झाली माऊ?
भारी.
भारी आहे?
सुपर
आवडली तुला?
सुपर डुपर
पाणी.
दे त्याला पाणी दे लगेच.
पाणी देऊ? तर मित्रांनो, माऊची मॅगी पूर्ण संपली गेली आहे. त्याने पूर्ण मॅगी फिनिश केली आणि त्याच्यानंतर तो फ्रेश व्हायला गेला, कारण आम्हाला खाली जायचं आहे मित्रांनो. तो फ्रेश होऊन आला मस्त. आता काय करणार आहे माऊ तू? काय करणार आहे? भरपूर मॅगी खाल्ली आम्ही, पोट भरून मॅगी खाल्ली. त्याच्यानंतर आम्हाला खाली जायचं आहे. आता मी फ्रेश वगैरे होते, त्याच्यानंतर खाली जाऊ, थोडंसं मुलांसोबत वेळ वेळ घालू आपला, कारण ते मुलं पण सांगताना ब्लॉग बनवा ब्लॉग बनवा. तर आता त्यांच्यासोबतच काहीतरी खेळू आपण. तर आता खालीच भेटू.
तर फायनली मित्रांनो मी आलो आहे खाली आपल्या खालच्या रिकाम्या जागेवर. आणि बघू शकता एकदा किती मोकळं वातावरण आहे आणि इकडं लहान पोरांचा कल्ला चालू आहे आणि खूप आनंदित आहेत ते. खूप त्यांना आनंद होतोय की आपल्याला खेळ खेळायचा आहे म्हणून. त्यांना सांगितलं होतं बऱ्याच दिवसापासून, त्यांना सांगितलं होतं की खेळायचं आहे म्हटलं, पण मला टाईमच भेटला नाही. आत्ता त्यांना सुट्टी आहे, म्हणजे आज सोमवार होता. सोमवारी ते शाळा वगैरे करून आले, त्याच्यानंतर क्लास पण करून आले. आता साडेसहा वाजू राहिले, तर साडेसहा वाजता आपण ब्लॉग स्टार्ट केला आहे. आणि बघा माऊ फ्रुटी पितोय का रे माऊ? आता थोडा पाऊस पडला होता आपल्याकडे इथं, तर वातावरण आता मस्त क्लीन झालं आहे. तर आता खेळायला सुरुवात करू. योगिताची तयारी होते, योगिता म्हणजे फ्रेश होते, ती आली का लगेच खेळायला सुरुवात करू. कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल.
कोणता कोणता बनवायचा कोणता बनायचा आहे व्हिडिओ?
हम्म? काय काय तोच ना याचा बॉलचं बनवायचा ना. हम्म. जो बॉल मी तुम्हाला सांगेल, स्टार्टिंग केलं का आपण?
पहिले मी पुढे राहील,
हां
पुढे राहील मी.
हां हां आणि तू ग कुठं राहशील? हां आणि तू रे आरुष चाकाजवळ, तिथं काय करायचं आहे चाकाजवळ? तू रे ए लपू नको ना. हे बघ किती पळताय बाबा, हे किती लाजू राहिले बा. बाकीचे अजून खेळायला स्टार्ट केलं, खेळायला सुरुवात केली तर खूप पोरं येऊन लागतील इथं, अजून डायरेक्ट गर्दी मारणार नाही, मग असं होऊन जाईल. तर हे बघा, ऐ ऐकून घ्या माझं बरं का, मी काय सांगतोय सगळ्यांनी ऐका. या जवळ या, जवळ जवळ या. आता ही बाई ही रेष आहे आणि तेव्हा तिथं आपण ती खर्ची ठेवली ना, तिथून बॉलची सुरुवात होईल. प्रत्येकाचा एक एक नंबर राहील. मी ज्याला सांगितलं त्याने जायचं. हम्म
मला बोलता कधी
तुझा बॉल आहे ना, मग तो आपण खेळायसाठी घेतलाय ना. मग मी ज्याला सांगितलं, हा बरोबर सांगतो आता, ते सांगतोय ना, तर लक्ष देणार.
ठेवायचं तसं ठेवायचं.
ज्याला सांगितलं मी त्याने तिथं जायचं. हा बॉल असा ठेवायचा बरं का, इथं इथं ठेवायचा, तिथून तिथं ठेवायचा आणि इथे यायचं. जो बॉल सगट इथे रेषपर्यंत येईल, पार करेल, त्याला आपण कॅड कॅडबरी, त्याला कॅडबरी किंवा बिस्किट आपण गिफ्ट म्हणून देणार आहोत.
पळायचं नाही.
नाही पाहायचं नाही, कसं पण या, पण हा बॉल पायांमध्ये अटकून इथपर्यंत घेऊन यायचा. हा आलं लक्षात? हा आलं लक्षात?
हे लहान लहान मुलं.
जो येणार नाही त्याला गिफ्ट वगैरे काहीच भेटणार नाही. तो बाद होऊन जाईल, खेळामध्ये बाद होऊन जाईल. हा सगळ्यांनी बरं का, समजलं ना? कसं पण या तुम्ही, पळत पळत या किंवा काय पण करू द्या. हम्म असं तुम्हाला पायामध्ये अटकून यायचंय. हम्म
पण मी तर प्रॅक्टिसच नाही केली.
प्रॅक्टिसची गरज नाही याला, फक्त अटकायचं. सगळ्यात पहिला नंबर आपण माऊचा घेऊ. हा जाय, मी तीच थांबतो, थोडं मागे सरक. हा बस, तुला सांगितलं वन टू थ्री, लगेच या रेष पर्यंत यायचं. बॉल हात लावायचा नाही बरं का, बॉलला हात लावायचा नाही. ठीक आहे रे, दिसत नाही का तुला?
त्यांची रेडी.
जवळ जवळ आला का तुला रेस दिसेल लगेच. हा, आलं का लक्षात? आणि बॉलला हात लावायचा नाही, मध्ये मध्ये बॉलला हात लावायला लावायचा नाही. एक टाइम ठेवला तर ठेवला. रेडी? तुला वन टू थ्री म्हणेल, लगेच स्टार्ट करायचं. हा
अजून बघून घे, व्यवस्थित ठेवून घे बॉल.
हा
हारायचा नाही हा.
बरं का? Ready, one two three start.
Start.
हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, तिथपर्यंत घेऊन चालायचंय. Super super.
Very good Mau.
वा, थोडस राहिलं. वा, इथंच राहिलंय.
Oh my God.
हात लावायचा नाही.
बाजूला सरकून जा, बाजूला सरकून जा.
माऊ हळू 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 माऊ, माऊ हळू. Very good.
Very good very good very good very good.
<laughs>
जिंकलाय हा माव, विनर झालाय.
आता म्हणू.
हे बघू शकता मित्रांनो, माऊचे सर्व फ्रेंड आहेत. माऊ तुझे फ्रेंड आहेत ना हे सर्व? आता दोन नंबर आरुष.
सरळ यायचं बरं का. थांब थांब थांब. वन टू थ्री म्हटलं का तेव्हा? One two three.
Ball fit करून घे, बॉल फिट कर, कर फिट.
आम्ही नरम नरम.
हा व्यवस्थित पकड बॉल.
वन टू थ्री.
हा चल हळू ये,
ये रेस पर्यंत, रेस पर्यंत.
चल चल चल. असा हात नाही लावायचा ना आरुष.
फक्त ट्राय करण्यासाठी दिलाय आरुषला. बघू बरं, आरुषने केलं तर सगळे करू शकता. ए मग थांब थांब, आवाज नको करू. आरुषने केलं तर सगळे करू शकता. हे रेस पर्यंत, हे रेस पर्यंत पोहोच.
इकडं इकडं.
ए, हात हात लावायचा नव्हता, हात लावायचा नव्हता.
<laughs>
बाद झाला. ठेव खाली, ठेव ठेव.
Out out.
आउट झाला, आउट झाला.
मी विनर.
आपण जाऊ दे. हा मित्रांनो, तर आपल्याकडे प्लास्टिकचा बॉल नसल्यामुळे आपण आहे ना खेळ इथं संपवत आहे. म्हणजे आपण जेव्हा प्लास्टिकचा बॉल आणू तेव्हा नेक्स्ट टाइम आपण व्हिडिओ बनवू. प्लास्टिकच्या बॉलने तर आपल्याकडे नसल्यामुळे आपण आता दुसरा दुसरा खेळ खेळणार आहोत. म्हणजे एक रिंगण करायचं आहे गोल.
In out.
In out in out मी म्हणेल तसं सगळ्यांनी इन आउट इन आउट करायचं आहे. जो माझ्या शब्दाच्या पलीकडे गेला तो त्याच्यावरून खेळामधून बाद होऊन जाईल. तर आपण आता पहिले रिंगण करून घेऊ दोरच्या माध्यमातून. चला
आओ का
तर मित्रांनो, सर्कल आपला रेडी झालाय आणि याच्यात आहे ना, या सर्कलमध्ये किती जण सहभाग घेऊ शकता माहिती आहे का? कमीत कमी एक एक ए इथे उभे राहा सगळे असे गोल राऊंड
म्हणू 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 म्हणू, इकडे म्हणू इकडे.
ओ मी पण का?
मध्ये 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 उभे राहा, मध्ये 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 मध्ये. मी सांगत जवळ जवळ जाऊ नका, जवळ जाऊ नका, थोडंसं अंतर ठेवा, अंतर ठेवा, अंतर ठेवा.
आमच्या तिकडे तिकडे.
ओ मी पण का?
काय तू पण खेळते ना?
मला पण खेळू द्या ना. हो
ही बाई बाय.
आपण योगिताचा नाही, योगिताला आपण एक जागा हे करू.
आता आले ते पण ना काका, आता आले ते पण ना.
हा ठेव ठेव इथे सर, इथे सर.
तुम्ही कसं हा बस बस असं. हा हे बघ, <clears throat> आता माझ्याकडे लक्ष द्या, मी काय शिकवतोय बरं का. आता मी इथं साईडला उभं राहील, मी साईडला उभं राहील आणि In आणि Out, In आणि Out मी म्हणेल. हा In म्हटलं का मध्ये, Out म्हटलं का इकडे, रेस रेषेच्या याच्या इकडे बरं का. हम्म समजला? In in out in out in. आलं ना? In म्हटलं, In म्हटलं तर In म्हटलं पाहिजे. हा जो In म्हटल्यानंतर जो इकडे असा आला थोडा त्यांनी लगेच बाहेर येऊन जायचं बरं का.
आणि असं कुदल्यावर पण का? फक्त कुदल्यावर पण मध्ये जायचं.
बाय मी समजून घ्या, असं म्हटलं Out Out आणि लगेच मध्ये येऊन लागला असा, हम्म तरी आउट,
असं
तर Out.
आणि असं कुदल्यावर तरी
तरी Out. एक पाय पण पडला मध्ये रेषाच्या इकडे.
म्हणजे आपण आता तुम्ही Out म्हटले तर Out, या असं कुदल्यावर तरी पण.
हा हा बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे किती मेंबर्स आहे. योगिता सुद्धा खेळते, सई आहे, तेजू दादा आहे, हा दादा आहे, म्हणजे सगळी चिल्लर पार्टी आहे. सगळ्यांना आता सगळ्यांची शाळा सुटली म्हणून हे बाकीचे फक्त बघताय, ते पण आता नंतर ट्राय करणार आहेत.
अरे इकडे ये ना.
तर आपण आता खेळायला सुरुवात करू. सगळ्यांनी आपल्या आपल्या जागेवर या. ए चला, सगळ्यांनी आपल्या आपल्या जागेवर या. आले का?
हा
करायची सुरुवात. हम्म सगळ्यांना कळालंय ना खेळ कसा आहे तो? हम्म
हे पाय आयुष, In म्हटलं का मध्ये, Out म्हटलं का बाहेर.
खिशात ठेवून घे मोबाईल.
असं In Out Out तरी जंप मारला तरी Out.
हां हां Ready का? रेडी? सगळ्यांनी इनमध्ये या पहिले, इनमध्ये. आणि रेषेला कोणी टच करायचं नाही,
In आहे.
रेषेला कोणी टच करायचं नाही बरं का. अरे रेषेला टच नाही करायचं कोणी. पाहून घ्या, आपलं टच नाही होते ना.
नाही.
हां रेडी का? पहिले In म्हणेल बरं का मी, पहिले In म्हणणार आहे, नंतर Out म्हणणार आहे. In in,
In in.
चला चला थांब. आता फक्त ट्राय होता, ट्राय ट्राय हां ट्राय होता, ट्राय होता, ट्रायल होता, ट्रायल झाला आता. जायमध्ये जाय, परत जाय. हां रेडी रेडी का? झाले का रे सगळे रेडी? Okay In. चला बाहेर, थांब थांब, तिथेच थांबा, तिथेच थांबा, तिथे एक रे बाहेर ये, तिथे माव बाहेर ये. तो आउट झाला, आउट झाला. तू बी ये, तू पण ये, तू पण ये, तू ये बाहेर. चला तुम्ही आउट झालेत. हां तुम्ही Out झालेत. थांब थांब, काय थांब ना, अजून तुझा नंबर आलेला नाही, अजून परत खेळू आपण.
राहू द्या.
In out in out in out in in.
हा गेला गेला तो गेला तो गेला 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 गेला. रेडी? हा चष्मा साईडला ठेवून दे. रेडी का? हां हां थांब ना. In in out in out in. गेली मनू गेली. <laughs> आता थोडंसं अंतर अंतर ठेवून घ्या तुम्ही. आता जागा मोकळी झाली ना. फायनली कोण जिंकतं बरं बघूया. आउट. आणि एवढा टाइमपास नाही करायचा. आउट म्हटलं लगेच आउट यायला पाहिजे. हां in out in out in out in out.
Krishna late केलं, लेट केलं.
अरे टाइमपास. हां ए चल चल, नाही नाही अजून एक चान्स तुला, चल एक चान्स अजून, चल थांब थांब घ्या. In out in out out.
नाही पण तो मध्ये नाही आला.
नाही नाही मध्ये नाही आला, मध्ये नाही आला, आउट नाही, Out. <laughs> Out. गेले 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 गेले. नाही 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 चिटिंग नाही, चिटिंग नाही. Out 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 आहे तू, आउट आहे. हां थांब रे थांब रे थांबा रे थांबा रे. अरे थांबा ना थांबा ना, तुमचं अजून थांब, परत घ्यायचं आपलं. ए परत खेळायचं, परत घ्यायचं, थांब. हे तीनच जण उरले आता, थांब. रेडी का? In out in out out in out in out in in out out.
खाली काय काय दस रुपये, दस रुपये, Shiv दहा रुपये, Shiv दहा रुपये पडलेले.
फायनली विजेता आपला ठरला आहे तेजू दादा, तेजू जगताप. तर त्यांना आपण बक्षीस देऊ. तेजूला, तेजू जिंकल्याबद्दल त्याला एक ओरिओ आणि एक कॅडबरी. हं? आणि सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे खेळासाठी. तर आपण सगळ्या पोरांचा उत्साह आहे खेळायला. तर आपण आता परत राऊंड तयार करायचा आहे. एक राऊंड अजून परत होणार आहे. आणि आता अंधार पडणार आहे मित्रांनो, बघू शकता तिकडे सूर्य बुडाला आहे आणि आता थोड्याच वेळाने अंधार पडणार आहे, म्हणून आज एकच राऊंड होईल. त्याच्यानंतर दुसरा राऊंड हो होऊन जाईल, पण आपण करू प्रयत्न. हं? हा हा तम- चल तू इथे उभा राह, एका लाईनीत उभा राहा, मध्ये राहा, इनमध्ये राहा, इनमध्ये. सगळ्यांनी इन करा, इन करा, सगळ्यांनी इनमध्ये जा. आरुच जाय, सगळ्यांना जागा द्या रे, सगळ्यांना जागा द्या, सरकून घ्या. राऊंड आपण थोडा मोठा करून घेतला. व्हाईट आपल्याकडे रस्सी होती, रस्सीच्या साह्याने आपण राऊंड मोठा करून घेतला. तर सगळ्यांनी इन केलेली आहे आता. अं, सगळे इनमध्ये आहेत. आता जेव्हा आपण सुरुवात करू खेळायला तेव्हा बघू आता शेवट कोण उरतं. हं? आणि सगळ्यांना एक सांगतोय, लक्ष द्या इकडे, लक्ष द्या. सगळ्यांना एक सांगतो, इन म्हटलं तर इनमध्येच पाहिजे, हां, आउट म्हटलं तर आउटमध्येच पाहिजे. रेडी करायची सुरुवात. इन, चला निघा. Ready, in in in, out. चला तुम्ही चला, Out. चला चला चला, कोण कोण गेलं, चला. आरुष, आरुषला जाऊ दे, आरुषला काय कळत नाही. Out, in, out. Teju, ए आरुष चल, तू झाला आउट. तेजू तू इकडे येऊन लाग. हे बा, जे हारले का त्यांनी इकडे साईडला यायचं. इकडे या रे तुम्ही, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे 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 वाय, तू इकडे वाय. आरुष तू इकडे वाय, आरुष तू इकडे वाय. रेडी का? सगळे आउट आहेत ना? In, out, in, out, in, out, in, out, in, out, out, in, in, out, out.
चल चल. Out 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 in out out
कोण कोण राहिलं?
in out out
नाही नाही गेला तो.
out in out in out in out in out in
ए, आता पण जातो ना माणूस.
out in out in in out in out in out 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 in out in out in out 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 in in in
Golu.
in in out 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 in. <laughs> Finally Yogita winner. Finally Yogita winner झाली आणि बाकीचे सगळे आउट झालेत, सगळे आउट. बाकी आणखी ते एक टाइम काय, उभे राहा, चला उभे राहा, पटकन उभे राहा, पटकन उभे राहा, पटकन उभे राहा. आजचे दुसरे विनर आपले योगिता. योगिता पण जिंकली म्हणून तिला बक्षीस.
कॉंग्रॅच्युलेशन पण करा ना.
कॉंग्रॅच्युलेशन. सगळ्या लहान पोरांचं तोंड बघा कसं झालं, त्यांना कॅडबरी भेटली नाही म्हणून बरं का. तेव्हा लहान मुलांचं तोंड बघा कसं झालं. तुम्हाला तुम्हाला पण मिळेल, पण कॉन्सन्ट्रेट ठेवायचं, लक्ष द्यायचं. रेडी आहे? दुसरा राऊंड चालू होणार आहे लगेच. चला.
अरे अंधारा पडला ना रे, अंधारा पडला ना ते पण. चला आता आपल्या तिसऱ्या विनरला बक्षीस देऊ आपण. चला, आणि त्यांना पण तेच आहे, एक बिस्किट आणि एक कॅडबरी. खुश? Okay, congratulation. मित्रांनो, आपला आता चौथा राऊंड चालू होणार आहे. चौथा राऊंड आता अंधारा पडत आला आहे, तरी सगळ्यांनी रिक्वेस्ट करत होते की चौथा राऊंड पण घ्या. आणि जे विनर झाले त्यांना आपण डायरेक्ट गेममधून बाहेर काढलं आहे. आता फक्त जे अनविनर आहेत त्यांनाच फक्त आपण त्यांना राऊंडमध्ये घेतलंय. चला आता सुरुवात करूया. रेडी का? रेडी रेडी आहेत का? रेडी आहेत का? रेडी ना? हां, In in out
माऊ लक्ष ठेव बर का आता.
Out
Teju sir
in in out
<laughs> काय झालं, हरून गेला ना? किती वेळा हरतो ते बघ बरं कसं खेळता. तू लक्ष का देत नाही माऊ? हा जा, एक डाव जाय जाय ना.
out in. नाही उडी मारायची असं होतं नाही. बाय, परत आउट झाला तर आता चान्स नाही भेटणार तुला. शेवटचा राऊंड आहे हा. आता अंधारा पडला, आता गेम ओव्हर होईल जाईल. हा रेडी? आणि आता उद्या होईल, उद्या दुसरा गेम खेळू आपण. हा दुसरा कोणता नको विचारू, पहिला हा खेळून घे. रेडी का?
उद्या सुट्टी.
रेडी?
हा, आपण उद्या मस्त खेळू रे.
In
चला, याला याला.
घपरे, त्यांना शाळेत जाऊ द्या ना बाकीच्यांना.
out in out in out in out in out out. एक दोन तीन,
<laughs> माव गेला का?
एक दोन तीन.
माव गेला?
In out
माव काय झालं? <laughs> परत आला रडत.
Out in.
सोनाचे बाप्पा चल, एक एक वेळा एक वेळा एक वेळा चल चल, परत चान्स तुला, परत चान्स. चल आपण दोघी खेळू चल.
चल तू चल, तुला चल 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 चल.
त्याच्यावर चिडत नका जाऊ ना यार, व्यवस्थित खेळू द्या ना.
चिल्लो नाही ना आम्ही त्याला, त्याला काय सांगितलं, आउट झाला म्हटलं. चल नीट लक्ष दे, चल बाहेर नीट लक्ष दे.
माव चल, व्यवस्थित लक्ष दे ना बबडी.
हा नीट लक्ष. काय रड रडतोय ना, रडतोय आता. तुला दिला का त्याच्या मला कोणी आउट झालं त्याला चान्स भेटेल. हा बरं का? रेडी रेडी माऊ रेडी?
ए माव रेडी?
In Out. बाबा याच्यामधला कोणी बी आउट झालं त्याला मी एक अजून एक चान्स भेटेल.
हो.
In out Guru out. हा एक चान्स आहे सगळ्यांना, एक चान्स आहे, एक चान्स, एक चान्स आहे.
ओ my God.
मागे जा, मागे जा. हा आता आउट नाही, आउट झाला रडायचं नाही आता.
माऊ लक्ष ठेवा आता.
In out in out in in in. सही आणि सही आणि माव गेला, सही आणि माव गेला.
आयुष पण गेला.
चला चला संपलाय ना आता, एक चान्स दिला होता सगळ्यांना.
तिला दिला ना.
नाही ना,
नाही रे.
रेडी? जाऊ जाऊ, एक चान्स, ए जाऊ दे, एक चान्स, एक चान्स. In out. नाही जाऊ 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 दे, बाहेर. बाकीचे बाहेर जा, बाकीचे बाहेर जा.
Out नाही.
In out in out out in out in out out in out in out in out out in out out.
Manu गेली, मनू गेली, आउट झाली. ओ my God, जाऊ दे.
हा थांब, हे बाकीचे होते ना. In out in out in out out in out in out.
Aarush काय खातोय?
तर मित्रांनो खूप अंधार झाल्यामुळे आणि आपला मोबाईल पण स्विच ऑफ झाला कॅमेरा, तर आपण आता दुसऱ्या मोबाईलने शूट करतोय, थोडंसं कॉम्प्रोमाइज करून घ्या. तर हा शेवटचा राऊंड होणार आहे. शेवटचा राऊंड जो विजेता होईल त्याला बक्षीस दिलं जाईल आणि लगेच सगळे घरी घरी जातील, सगळे ज्याच्या त्याच्या घरी जातील, कारण की टाइम खूप झालेला आहे, सात वाजून गेलेत. तर आपण आता खेळ हा कंटिन्यू करू. चला ready?
माऊ लक्ष दे बर का आता.
In in out in in
ए दीदी तू इकडे साईडला होय.
out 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 In Out.
ते तिकडचे दोन्ही मेन मेंबर आहेत. दोघे आउट झाले मग.
हा, दोन्ही गेले. तर मित्रांनो, फायनली गेम ओव्हर झालाय आणि आजचा तिसरा विनर कोणी जिंकला नाही.
दोन आहेत अजून. एक चान्स द्या.
तर आता अंधार खूप झालाय आणि क्लॅरिटी पण डाऊन झाली आहे. तर हा खेळ, शांत बसा, मी सांगितलं का तेव्हा थांबा. तर मित्र, अय चुकणार आहे. तर मित्रांनो, हा खेळ आपण याचा म्हणजे दुसऱ्या प्रकारचा खेळ आपण उद्या खेळू. तर हा तीन विनर झाले याच्यामध्ये आणि हा तिसऱ्या चौथ्या राऊंडमध्ये कोणीच विनर झालेलं नाही. दोघी दोघे आउट झाले आणि सगळेच आउट झाले. तर भेटूया पुढच्या खेळामध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद, गुड नाईट.